नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्य पोलीस भरती 2022-23 या पदभरतीसाठी मित्रांनो आतापर्यंत फॉर्म किती आलेले आहेत, ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे केलेले आहेत उमेदवारांनी त्याची डिटेल किती आहे, किती क्वांटिटी आहे याची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता CP मुंबईसाठी 58,263 प्लस याच्यावरून मित्रांनो आपण समजू शकता की फॉर्म आतापर्यंत किती गेलेले आहेत. तर मित्रांनो, ही जी काउंटिंग मी दिलेली आहे ही खरोखर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी CP Mumbai यामध्ये एका उमेदवाराचा अर्ज आहे. तर याच्यामध्ये आपण पाहू शकता 58,263 नंबरचा हा अर्ज आहे. तर मित्रांनो, हा जो फॉर्म आहे हा या ठिकाणी पहा 22/3/2024, टायमिंग जो आहे तो 3 वाजून 26 मिनिटं. मग म्हणजेच मित्रांनो हा जो फॉर्म आहे हा 2 ते 3, 3:30 वाजेपर्यंत हा सबमिट केलेला आहे. आणि याचा जो अर्ज क्रमांक आहे तो या ठिकाणी पहा, आपण या ठिकाणी बघू शकता 58,263 नंबरला हा फॉर्म सबमिट झालेला आहे. तर मित्रांनो, यावरून आपण अंदाज लावू शकता की आतापर्यंत 60,000 प्लस तरी फॉर्म गेले असतील CP मुंबईसाठी. त्यानंतर SRPF group 8 Mumbai यामध्ये मित्रांनो 10,758 म्हणजेच एकूणच 10,000 10-11 हजारपर्यंत फॉर्म गेलेले असतील. त्यानंतर मुंबई कारागृह याचे जे फॉर्म आहेत ते 10,327 प्लस गेलेले आहेत फॉर्म. त्यानंतर पुणे कारागृहाचे सुद्धा 10,122 प्लस फॉर्म गेलेले आहेत. त्यानंतर CP Mira Bhayandar याचे सुद्धा 9,732 प्लस फॉर्म गेलेले आहेत. त्यानंतर CP Pune city driver यासाठी 1,673 प्लस, पालघर SP यासाठी 1,545 प्लस गेलेले आहेत फॉर्म. त्यानंतर पुणे रुरलचं बघू शकता आपण 6,120 प्लस फॉर्म गेलेले आहेत आणि अकोलाची सुद्धा 5,843च्या वरती फॉर्म गेलेले आहेत. त्यानंतर SRPF Jalna याचे सुद्धा 3,840 फॉर्म गेलेले आहेत. त्यानंतर SP Chandrapur याचे सुद्धा 3,680 प्लस फॉर्म गेलेले आहेत. त्यानंतर बुलढाणा बँड्समॅन याच्या ठिकाणी आपण बघू शकता 1,048 प्लस फॉर्म गेलेत. त्यानंतर SRPF Nagpur या ठिकाणी सुद्धा 3,413 प्लस फॉर्म गेलेले आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 6,234च्या प्लस फॉर्म गेलेले आहेत. त्यानंतर नागपूर सिटीसाठी 4,265, त्यानंतर मुंबई बँड्समॅन या ठिकाणी 1,785 प्लस गेलेले आहेत फॉर्म. त्यानंतर पुणे SRPF या ठिकाणी 10,574 प्लस फॉर्म गेलेले आहेत. त्यानंतर SP Raigad या ठिकाणी 861 प्लस फॉर्म गेलेले आहेत. या डिटेलमधून आपण बघू शकता SRPFचे जे फॉर्म आहेत ते सर्वात जास्त गेलेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला एक संधी आहे ती म्हणजे कॉन्स्टेबल, CP, SP या ठिकाणी आपण अर्ज केला तर या ठिकाणी आपल्याला कॉम्पिटिशन कमी बघायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, कारागृहामध्ये सुद्धा बघू शकता 10,000 प्लस फॉर्म गेलेले आहेत. म्हणजे मित्रांनो, कारागृह आणि जे SRPF आहे या दोन पदांसाठी अर्ज मोठ्या प्रमाणात गेलेले आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी Job Alerts या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.